सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आंतरराष्ट्रीय योग दिनी हजारो सोलापूरकरांनी सामूहिक योगाभ्यास केला.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर, जिल्हा व पोलीस प्रशासन आणि योग समन्वय समितीच्या वतीनं सामूहिक योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार आणि महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते योग दिनाच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलनानं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस आयुक्त एम राजकुमार, क्षेत्रीय प्रचाराधिकारी अंकुश चव्हाण, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, उपजिल्हाधिकारी सोमनाथ टोंपे, उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक, जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, प्रशासनाधिकारी श्रीमती हवेली, हदे प्रशालेच्या प्राचार्या स्मिता क्षीरसागर, योग संस्था निमंत्रक मनमोहन भुतडा, NCC battalion 9चे नायब सुभेदार बंडू गळवे, सेवानिवृत्त अधिकारी सतीश घोडके, तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव, राजभाषा अधिकारी श्रीराम जावरे, सहाय्यक क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांनी केलं. यावेळी मंगळवेढ्याच्या जवाहरलाल हायस्कूलच्या विद्यार्थिनी गौरी मोरे, वैष्णवी माले, चैतन्या चव्हाण यांनी म्युझिकल योगाच्या माध्यमातून अतिशय अवघड अशा कसरती करून दाखवल्या. पुष्कराज गोयल आणि जितेंद्र महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली साधना पाये, सोनाली जगताप, विद्या होनमोडे, तन्मय पाये, वृषभ दायमा, विजय क्षीरसागर यांनी शंखध्वनी करून योगाभ्यासाची सुरुवात केली. भारतीय योग संस्थांच्या वतीनं अशोक रसाळ आणि धनंजय कुलकर्णी यांनी शिथिलीकरणाचे व्यायाम घेतले. साधना पाये यांनी उभी आसनं घेतली. रोहिणी उपळाईकर यांनीही उभी आसनं घेतली. विवेकानंद केंद्राच्या वतीनं दीपाली कुलकर्णी यांनी पोटावरील आणि पाठीवरील करावयाची आसनं घेतली. पतंजली योगपीठाच्या वतीनं संगीता जाधव यांनी प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम घेतलं. गीता परिवाराच्या वतीनं श्रीमती जाधव यांनी ध्यानधारणा घेतली. या प्रसंगी योग स्पर्धेतील रत्नप्रभा माळी, संतोष दुधाळ, सोनाली जगताप, शिवराज पाटील, मेघश्याम साखरे, दत्तात्रय चिवडशेट्टी यांना योगगुरू आणि तन्मय पाये तसंच ओंकार औरसंग यांना योग युवारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुजाता शास्त्री यांनी केलं. अंबादास यादव यांनी आभार मानले.
पोलीस हेड कॉन्स्टेबल ठोसर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बँड पथकानं देशभक्तीपर गीत गायन केलं. तसंच योग संचालनाच्या वेळी धून वाजवून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी उपमुख्याध्यापक हनुमंत मोतीबने, रघुनंदन भुतडा, प्रभाकर जाधव, DM Vedpathak, Nandkumar Chitapure, doctor Shobha Shah, Dattatray Chivadsetti, Rajshekhar Lakshmeshwar, Sunil Aland, Santosh Sasawade, Nagnath Patil, Ramesh Soni, Sangeeta Jadhav आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यालय सहाय्यक JM Hannure, पर्यवेक्षक भानुदास बनसोडे, अक्षय गवळी, क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगी, साईराज राऊळ, योगी कोंडाबत्तीन, सूरज जाधव, किरण गवळी यांनी परिश्रम घेतले.